इचलकरंजीतील गावभाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक दत्तात्रय देशमुख यांची सोमवारी तडकाफडकी बदली करण्यात आली. या बदलीचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही, पण गेल्या 3 महिन्यात गावभाग पोलीस ठाण्यातील तिघा निरीक्षकांची बदली झाली. त्यामुळे या पोलीस ठाण्याच्या कामकाजात सुसूत्रता आणण्यात आणि गुन्हेगारी रोखण्यात पोलिसांना अडचणी निर्माण होऊ शकतात. इचलकरंजीतील गावभाग पोलीस ठाणं हे सर्वात जुनं पोलीस ठाणं म्हणावं लागेल, पण गेल्या 3 महिन्यात गावभाग पोलीस ठाण्यात 3 पोलीस निरीक्षक आले आणि गेले. सोमवारी पोलीस निरीक्षक दत्तात्रय देशमुख यांची तडकाफडकी बदली करण्यात आली. त्यांच्या जागी महेश चव्हाण यांची नियुक्ती झाली आहे. त्यांनी सोमवारी रात्रीच पोलीस ठाण्यात येऊन पदभार स्वीकारला, पण वारंवार गावभाग पोलीस ठाण्याच्या निरीक्षकांची तडकाफडकी बदली का केली जाते हा चर्चेचा आणि संशोधनाचा विषय बनलाय. पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांची अचानक बदली झाल्यानं त्यांच्या जागी प्रमोद शिंदे रुजू झाले. त्यांनी 1 महिना 13 दिवस काम केल्यावर त्यांचा पदभार शरद वायदंडे यांच्याकडे आला. त्यांनी केवळ 7 दिवस तात्पुरत्या स्वरूपात कार्यभार पाहिला. त्यानंतर दत्तात्रय देशमुख यांनी पदभार स्वीकारला, पण त्यांचीही केवळ 24 दिवसात बदली झाली. आता त्यांचा पदभार महेश चव्हाण यांनी स्वीकारलाय. एकूणच गावभाग पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षकांच्या अस्थिरतेमुळे कार्यालयीन कामकाजात आणि गुन्हेगारी रोखण्यात अडचणी निर्माण होत आहेत.